नमस्ते शुनगार साहेब.
नमस्कार सर.
नमस्ते. तुम्ही राहायला कुठं आहात?
मी राहायला इथं लाईन बाजार, कसबा वाडामध्ये.
कोल्हापूरमध्ये.
हो, कोल्हापूर.
बरं, आता वय किती आहे तुमचं?
माझं 74 वय आहे सर.
ठीक आहे. आणि समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये तुम्ही किती दिवस झालं काम करताय?
1.5 वर्षात मी काम करतो.
ओके. अनेक लोकांना तुम्ही मधुमेह मुक्ती, व्यसनमुक्तीचे पण प्रोडक्ट दिलेले आहेत.
हो, भरपूर लोकांना दिलेलं आहे. ऑफिस रिझल्ट एकदम केले, उत्तम रिझल्ट आहे.
त्याचे रिझल्ट कसे आहेत?
3 ते 6 महिन्यामध्ये आता बरेच लोक बरे झालेले आहेत.
बरं, चांगले रिझल्ट तुम्हाला मिळालेले आहेत.
हो हो, जबरदस्त रिझल्ट.
ठीक आहे. सध्या आपण जो व्हिडिओ तुमचा बनवतोय, तुम्ही आमचा आपल्या संस्थेचा Antox PN जो जॉईंट पेनचा प्रोडक्ट आहे आणि Antox PN oil powder आणि ऑइल असे दोन्हीही प्रोडक्ट तुम्ही आपल्या संस्थेचे वापरलेले आहेत.
हां, हो, वापरले.
तुम्ही कशासाठी हा प्रोडक्ट वापरला होता?
माझ्या ते गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं 30 वर्षामागं, डाव्या गुडघ्याचं.
कुठल्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं?
मी आतली चकती काढली होती, मला व्यवस्थित चालता येत नव्हतं, चालता येत नव्हतं.
चकती काढली होती, चालता येत नव्हतं, ऑपरेशन झालेलं आहे.
ऑपरेशन झालेलं आहे.
चालता येत नव्हतं म्हणजे काय होत होतं? सूज होती किंवा?
चालता म्हणजे सूज व्हायचं, कुटकुट आवाज यायचा आणि पेन्स जास्त व्हायची, त्रास जास्त व्हायचा, कळा जास्त असायचा.
बरं, त्रास जास्त व्हायचा, कळा जास्त असायच्या. ठीक आहे. मग तुम्ही आपल्या संस्थेचा कुठला हा प्रोडक्ट वापरला?
हां, आता मी गेले 3 महिने हा प्रोडक्ट वापरतोय.
बरं,
ह्याच्यामध्ये की मला बरंच फरक पडत होता.
हां,
आता मी तेल सुद्धा घेतलेलं नाही, तेल वापरलं नाही.
हा तेल वापरायला चालू केलेला आहे.
हा तेल
बरं, ह्याच्यामुळे काय फरक पडला होता तुम्हाला आपल्या PN पावडरमुळं?
त्याच्यामुळे काय केलं, बरंच दुखाचं बरं कमी आलं होतं, पण आधी म्हणजे कळा मारायची.
बरं, हां, बरं, हां,
मग ज्यावेळेला ते तेल वापरायला चालू केलं, त्यावेळी केली सूज तर कमी आली आलीच आणि काळा मारायला कमी आलेला आहे.
हा तेल वापरायला चालू केला तुम्ही. हां, बरं, सूज कमी आली. हे म्हणजे सूज ह्याच्यापेक्षा जास्त होती. आत्ता जो दिसतोय तुमचा पाय,
जास्त होते हे, ते पॅन्ट असं वरती येत नव्हतं, असं ते वरती जात नव्हते.
ही पॅन्ट आता वर जात नव्हती तुमची.
आता सूज कमी आली दोन्ही पण.
आता हे दोन्ही पाय जवळपास सेमच दिसत आहेत. म्हणजे आधी हे जरा जास्त सुजलेलं असायचं.
हो सर, हे आता कमी आले सर.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता तुम्ही काहीतरी मॅडमला पण वापरला म्हणून मला सांगितलं मगाशी.
हो, आमच्या घरी आमच्या मिसेस वगैरे पायाचा प्रॉब्लेम आला होता, त्या डॉक्टरला दाखवलं होतं, पण हे चालू केल्यापासून आता कंप्लीट ओके.
बरं, हां हां, त्यांचा काय प्रॉब्लेम होता?
त्यांचं ते गुडघ्याला गेले सूज आला होता, पण कुठं लागलं होतं माहीत नव्हतं, पण आता ते कंप्लीट ओके आहे स्वतः.
बरं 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 बरं, म्हणजे हे PN product पण ते वापरतात पावडर फॉर्ममध्ये आणि हे ऑइल पण वापरतात.
हो हो हो, वापरतात, दोन्ही वापरतात.
ओके, ऑइल लावल्यामुळे तुम्हाला इन्स्टंट जरासं पेन कमी आलं असं वाटलं का?
हो, इन्शुरन्स बिल कमी आलं असं वाटतं.
वा लावण्याची पद्धत कशी तुम्ही केली?
लावण्याबद्दल काय करायचं, वरती टाकायचं आणि असं हळूहळू चोळायचं.
बरं, हां हां
हळूहळू चोळल्यानंतर की नाही मग एक तासानंतर ॲक्च्युली ते गरम पाण्याने आपण ते शेकलं ना, मीठ घालून वगैरे
हां, बरं बरं, म्हणजे थोडंसं तेल लावून हळूहळूपणे मॉलिश करायची आणि गरम पाण्याने शेकायचं, म्हणजे ह्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळतो.
शेकायचं. हो, रिझल्ट चांगले.
आणि PN powder सकाळी एक चम्मच, संध्याकाळी एक चम्मच घ्यायची आहे कोमट पाण्यातून किंवा दुधातून.
कोमट पाण्यात घ्यायचं.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. तुम्हाला साधारण किती महिन्यामध्ये हा फरक जाणवला आहे?
3 महिन्यामध्ये फरक झाला, सूज कमी आली, बरोबर,
म्हणजे एकंदरीत तुमची सूज कमी आली, पेन जे होते ते पेन कमी आले आणि चालताना ते कटकुट वाजत होतं वगैरे ते पण कमी आले.
ते पण कमी आलं.
ओके
मला मांडी घालून बसता येत नव्हता, तर मी मांडी घालून बसू शकतो जेवायला.
ओके ओके, जर दाखवा बघू मांडी घालून बसून.
ओके. आधी तुम्हाला असं बसता येत नव्हतं?
असं बसता येत नव्हतं, जेवायला येत नव्हतं वगैरे असं.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जास्त खुर्चीवर बसता येत नव्हतं.
चालेल. आता हा रिझल्ट जो तुम्हाला आलेला आहे, हेच लोकांना तुम्ही स्वतःच सांगा, तुमचे रिपोर्टही लोकांना दाखवा आणि लोकांच्यापर्यंत हा Antox PN oil आणि Antox PN powder पोचवायचा प्रयत्न करा.
हां. करेल.
साधारण PN 800 रुपयाला मिळतो, एक महिना जातो ऑइल, आणि हा 1600ला मिळतो, हाही एक महिना जातो.
हो. बरं.
2400 रुपयामध्ये एक महिन्याचं किट होतं आणि वेदनांच्यापासून बराच रिलीफ समोरच्या व्यक्तीला, कस्टमरला मिळतो.
हो. हो.
तर वेदनामुक्ती अभियानाअंतर्गत जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत तुम्ही हा प्रोडक्ट पोचवा आणि ज्या त्रासातून तुम्ही बाहेर आला त्याच त्रासात अनेक लोक आहेत, त्यांनाही बाहेर येण्यासाठी संस्थेच्या अभियानाची मदत करा.
हो हो सर. हो. हो. आतापर्यंत सहा लोकांनी बरे केले, आणखी लोकांना मी वाढवलं.
सहा लोकांना तुम्ही दिले ऑलरेडी PN, त्यांना कसे रिझल्ट आहेत?
दिले ऑलरेडी. ते ते मस्त रिझल्ट आहेत.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. चालतं, द्या, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा विषय पोहोचवा तुम्ही. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.